नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. संत श्रेष्ठ श्री गजानन महाराजांची नित्यसेवा रोज जे करत असतील त्या सगळ्यांना अनुभव असेल की महाराज हे कशी प्रचिती देतात, महाराज हे त्यांच्या भक्तांना कसे सांभाळतात. रोज तुम्ही श्री गजानन महाराजांची नित्यसेवा करायला सुरुवात करा. नित्यसेवेमध्ये तुम्ही गजानन महाराजांचा एक अध्यायाचं वाचन म्हणजे श्री गजानन विजय ग्रंथाचं एका अध्यायाचं तुम्ही वाचन करू शकता किंवा मंत्र जप असो किंवा अखंड नामस्मरण असो किंवा महाराजांची बावन्नी स्तोत्र, कुठला तरी एक नियम तुम्ही नित्यसेवेमध्ये लावून घ्या. आणि खरंच जे नित्यसेवा करतात त्यांना अनुभव असेल की महाराज हे किती सुंदर पद्धतीने आपल्याला परिचिती देतात जेव्हा आपण महाराजांची रोज नित्यसेवा करतो. म्हणजे अनेक जण असे आहेत की जे दर गुरुवारी महाराजांचं ग्रंथाचं वाचन करतात, म्हणजे एक अध्याय घेतील दर गुरुवारी किंवा स्तोत्र घेतील किंवा बावन्नी घेतील, हे चांगलंच आहे. परंतु नित्यसेवा देखील महाराजांची आवर्जून करायला हवी. जेव्हा आपण महाराजांची नित्यसेवा करायला सुरुवात करतो तेव्हा खरंच आपल्याला काही स्वतःला टेन्शनच उरत नाही. म्हणजे महाराज बघून घेतील, आपल्या मनातला भाव असा निर्माण होतो की महाराज हे सतत आपल्यासोबत आहेत, महाराज हे सतत आपल्याला सांभाळत आहेत, महाराज प्रत्येक क्षणोक्षणी आपल्यासोबत आहेत, महाराज प्रत्येक क्षणामध्ये आपल्याला सहकार्य करत आहे. म्हणजे ते कुठलेही काम असो, आपल्याला चिंता, टेन्शन, भीती हा ही जी गोष्ट आहे ही आपल्यामध्ये राहतच नाही. म्हणजे आपल्याला या गोष्टीचा लवलेश देखील राहत नाही की आपल्याला कशाची भीती वाटते आहे किंवा कशाची चिंता वाटत आहे. म्हणजे आता जीवन जगत असताना जीवनामध्ये असंख्य अशा अडचणी येतात, असंख्य अशा गोष्टी होतात की ज्या आपल्या मनाच्या विरुद्ध होतात किंवा कधीकधी असं होते की आपल्याला खूप मोठा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतो की हे याचं कसं उत्तर आपल्याला मिळेल किंवा ही गोष्ट कशी सॉर्ट आउट होईल. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टींचं आपल्याला टेन्शन येते. मग आपण महाराजांची नित्यसेवा करतो तर ह्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये उरतच नाही. म्हणजे चिंता, टेन्शन, भीती हे ही जी गोष्ट आहे ही आपल्या मनामध्ये उरतच नाही. आपल्या मनामध्ये फक्त सतत महाराज विराजमान असतात, सतत आपल्या मनावरती महाराजांचं अधिराज्य होते जेव्हा आपण नित्यसेवा करतो. म्हणजे कोणाकोणाचं म्हणणं असं असू शकते की आम्ही महाराजांची नित्यसेवा करू शकत नाही किंवा आमच्याकडे तेवढा वेळ नाही, परंतु महाराज आम्हाला सर्वस्व आहेत, महाराज आम्हाला सर्वपदी आहेत, महाराज आमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहेत. मग महाराज आम्हाला अनुभव देणार नाहीत का? असं नाही. प्रत्येकाचा भाव हा वेगळा असतो, प्रत्येकाची पद्धत भक्ती करण्याची वेगवेगळी असते. म्हणजे कुणाला महाराजांचं पारायण करायला जास्त आवडते, गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला जास्त आवडतं किंवा बावन्नी वाचायला कुणाला आवडते, कोणाला स्तोत्र वाचायला आवडते, कोणाला प्रवचन ऐकायला आवडते, कोणाला कीर्तन ऐकायला आवडते, कुणाला जे जे संगीतमय जे आहे त्या गोष्टी जास्त ऐकायला आवडतात. म्हणजे महाराजांचे जे अभंग आहेत, जे संगीतबद्ध केले आहेत ते जास्त कुणाला आवडते, म्हणजे म्युझिक कुणाला जास्त आवडते, कुणाला महाराजांचं अखंड नामस्मरण करायला आवडते. असा प्रत्येकाचा भाव हा भक्तीची पद्धत करण्याची देखील वेगळी असते. परंतु कुठल्या कुठल्याही मार्गाने जाऊ, आपल्याला करून घ्यायची तर आहे, महाराजांची प्राप्तीच आपल्याला करून घ्यायची आहे, परंतु कुठल्याही मार्गाने जरी तुम्ही गेला तरीसुद्धा आपल्याला महाराजांचीच प्राप्ती होणार आहे, महाराजच आपल्याला प्राप्त होणार आहेत. त्यामुळे तुम्ही कुठलीही एक गोष्ट करा, परंतु ती नित्यसेवेमध्ये करा. नित्यसेवेमध्ये करायची म्हणजे कसं, आपण म्हणतो ना प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, तसंच आपण जेवढी महाराजांची नित्यसेवा करू, जेवढा आपण डेली रुटीनमध्ये त्या गोष्टी करू, तेवढं अजून अजून आपली भक्ती ही महाराजांवरती अजून दृढ होईल. महाराजांचे अनुभव, महाराजांची प्रचिती आपल्याला जास्त येईल. म्हणजे तुम्हाला मला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला वेळ नसेल, तुम्हाला स्तोत्र वाचायला वेळ नसेल, तुम्हाला बावन्नी वाचायला वेळ नसेल, तर तुम्ही महाराजांचं अखंड नामस्मरण करा. अखंड नामस्मरण तुम्ही असं नाही की तुम्ही देवघरासमोरच बसून केलं पाहिजे. तुम्ही कुठेही चालता बोलता कधीही तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता. आणि आज मी तुम्हाला एक सुंदर अशा मंत्राविषयी सांगणार आहे महाराजांचा. तसं तर आपण गणगण गणात होते हा मंत्र म्हणतच असतो, परंतु अजून एक नित्यसेवेमध्ये तुम्ही एक मंत्र जोडा. म्हणजे प्रत्येकाचा मी जसं सांगितलं की भक्ती करण्याची पद्धती वेगळी असू शकते, तर ते नि जे नित्यसेवेमध्ये महाराजांचं अखंड नामस्मरण करतात त्यांनी या मंत्राचा आवर्जून जप करावा. महाराज हे विघ्नहर्ता आहेत, महाराज हे मंगलमूर्ती आहेत, महाराज हे प्रत्येक भक्ताच्या संकटामध्ये धावून जातात. त्यामुळे महाराजांचं अखंड नामस्मरण आपण आपल्या वाणीवरती, आपल्या मुखामध्ये आपण ठेवायला हवं. तर तो जो मंत्र आहे तो असा आहे की ओम श्री गजाननाय नमः. या मंत्राचा तुम्ही अखंड नामजप करू शकता. कधीही चालता बोलता तुम्ही झोपलेले आहात, पडून आहात, तुम्ही बेडवरती कुठेही तुम्ही महाराजांचा मंत्राचा जप हा करू शकता. महाराजांचा महाराजांचं नाव घ्यायला, मंत्र जप करायला कुठलीही वेळ अशुभ नाही, कुठलाही काळ अशुभ नाही. त्यामुळे तुम्ही काही काम करत असताना, तुम्ही ऑफिसमध्ये जात आहात, तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये आहात, तुम्ही काम करत आहात, तुम्ही वर्किंग आहात, तुम्ही कुणासोबत बोलत आहात, म्हणजे आपण बोल बोलायचं परत आपण आपल्या नामामध्ये यायचं. म्हणजे एवढं आपण महाराजांना स्वतःला समर्पित करून द्यायला हवं की सतत मुखामध्ये महाराजांचं नाव आपल्या असायला हवं. महाराजांचं अखंड नामस्मरण, महाराजांचं अखंड चिंतनच आपण करायला हवं. आपण घरामध्ये एकटे आहोत, मुलं शाळेमध्ये गेले आहेत, पती ऑफिसला गेले आहेत, त्यावेळी आपण घरामध्ये एकटंच असतो, तेव्हा आपण एकांतामध्ये महाराजांचं नामस्मरण करा, महाराजांचं अखंड चिंतन करा. म्हणजे मी मी तर असं म्हणते की आपण एकही क्षण असा वाया घालायला नको की आपल्या मनामध्ये, आपल्या स्मृतीमध्ये महाराज नाहीत. महाराज सदैव आपल्यासोबतच आहेत, महाराज सदैव आपलं रक्षण करणार आहेत. आपण जेवढी जास्त त्यांची भक्ती, सेवा, उपासना, साधना करू शकू तेवढी जास्त आपण करायला हवी. कारण की जीवनाची आपली संपत्तीच महाराज आहेत. पण आता आपण प्रापंचिक आहोत, जीवन जगत असताना आपल्याला पैसे लागतात किंवा हे बाकीचे जे साधनं आहेत ते आपल्याला जीवन जगत असताना लागतात, कारण की आपण एक मनुष्य रूपामध्ये आहोत, आपण प्रापंचिक आहोत. तरीसुद्धा आपण थोडा वेळ या जगापासून एकांतात राहायला हवं. म्हणजे जेव्हा महाराजांना आपल्यावरती कृपा करायची असते तेव्हा एक गोष्ट तुम्ही प्रत्क प्रकर्षाने तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जाणवायला लागेल की ज्यांच्यावरती महाराजांची कृपादृष्टी होते, ज्यांच्या जीवनामध्ये महाराज असतात, आपण थोडे थोडे लोकांपासून विलक्त विभक्त व्हायला लागतो. म्हणजे आपल्याला लोकांमध्ये जाणं जायचा थोडासा कंटाळा येतो किंवा कुणीतरी आपल्या विरुद्ध वागायला सुरुवात करते किंवा आपल्याला त्याच्या गोष्टी पटत नाही, त्यांची आपली लेवल जुळत नाही, तेव्हा समजावे की महाराजांची कृपादृष्टी आपल्यावरती झाली आहे. म्हणजे महाराजांची ती एक लीलाच असते. महाराज आपल्यावरती कृपा करतात म्हणजे सर्वात अगोदर तर आपल्याला लोकांपासून विभक्त करतात, म्हणजे आपण त्यांचं नाव अजून अजून घेऊ शकू, त्यांच्या नामस्मरणमध्ये आपण जास्त जाऊ शकू. किंवा मन हे खूप चंचल असते, ते आपलं मन आपल्या कंट्रोलमध्ये येते. आपल्याला जगाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला आवडत नाही, आपल्याला महाराजांच्या नावाशिवाय दुसरं काहीच आवडत नाही, भगवंताच्या नावाशिवाय आपल्याला दुसरं काहीच आवडत नाही. तेव्हा समजावं की महाराजांची कृपा आपल्यावरती झाली आहे. हे सगळं होण्यासाठी आपल्याला अगोदर महाराजांचं अखंड नामस्मरण करावं लागेल. तुम्ही कुठल्याही मंत्राचा जप करा, महाराजांची खूप सुंदर सुंदर मंत्र आहेत, जसं की गणगणगणात भोते हा आहे, त्यासोबत ओम श्री गजाननाय नमः हा मंत्र आहे, किंवा महाराजांचं भजन आहे, किंवा ओम श्री गजाननाय दिगंबराय नमः हा मंत्र आहे. तुम्हाला जो मंत्र आवडेल, ओम श्री गजाननाय हा मंत्र आहे, तुम्हाला जो मंत्र आवडेल त्या मंत्राचं तुम्ही अखंड नामस्मरण करा. गजानना गजानना एवढे जरी तुम्ही महाराजांना हाक मारली तरीसुद्धा महाराज हे तुमच्यासाठी धावून येणार आहेत. महाराज हे तुमच्या प्रत्येक संकटामध्ये तुमच्यासमोर उभे राहणार आहेत. महाराज प्रत्येक वेळी तुमच्यासोबत राहणार आहेत. महाराज प्रत्येक वेळी तुमचं रक्षण करणार आहेत. त्यामुळे तुम्ही कुठल्याही एका मंत्राचा जप करा, परंतु महाराजांचं अखंड नामस्मरण करण्याचा तुम्ही सतत प्रयत्न करा. आपल्याला स्वतःला एक नियम तसा आखून घ्या की मी महाराजांचं नामस्मरण करेल. महाराजांचं नामस्मरण तुम्ही म्हणजे असं माळ घेत करा किंवा तुम्ही माळ न घेता केलं तरीसुद्धा चालते. म्हणजे असं नाही की आपण मोजून तोलूनच तेवढं नामस्मरण करायचं आहे. तुम्ही जेव्हा भगवंताकडे आपण जेव्हा काही मागतो, महाराजांकडे जेव्हा आपण मागतो तेव्हा आपण असं तोलून मापून एवढंच मागतो का की मला एवढं एवढंच दे बाबा, तू एवढं मला एवढं एवढीचीच गरज आहे, तुम्ही मला एवढं एवढंच द्या. तेव्हा तर आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या अफाट असतात. जे महाराजांना सतत आपलं कंटिन्यू एक झाली की दुसरी गोष्ट आपण मागत असतो, दुसरी झाली की तिसरी गोष्ट आपण मागत असतो. आपलं मागणं कधी महाराजांकडे संपते का? कधीच संपत नाही. आपण महाराजांचं अखंड नामस्मरण कर करावं. तोलून मोजून मापून आपण एवढ्याच माळी घ्यायची आहे. एखादी दुसरी माळ जास्त झाली तर काही हरकत नाही. तुम्ही कमीपासून सुरुवात करा, परंतु तुम्ही तुमचा नामजप हा वाढवत चला. म्हणजे आज एक माळ घात घेतली, उद्या दोन माळी घ्या, परवा तीन माळी घ्या, नंतर पाच माळी, दहा माळी, अकरा माळी, एकवीस माळी, आणि एक वेळ अशी येईन की माळ घेण्याची सुद्धा आपल्याला गरज पडणार नाही. आपण सतत सदा सर्वदा महाराजांचंच नामस्मरण करत राहू. एवढी एक वेळ आपल्या जीवनामध्ये येते की आपण सदा सर्वदा महाराजांच्या नामामध्ये, महाराजांच्या गोष्टीमध्येच आपण तल्लीन राहायला सुरुवात करतो. त्यामुळे म्हणते की आपण मोजमाप न करता महाराजांचं अखंड नामस्मरण करावं आणि महाराजांचं अखंड नामस्मरणच आपल्याला तारणार आहे. आपल्या संसाराचा भवसागर हे महाराजांचं अखंड नामस्मरणच आपल्याला तारून नेणार आहे. त्यामुळे सदा सर्वदा महाराजांचं नामस्मरण करा, आनंदात राहा आणि महाराजांचं गुणगान गात राहा. महाराज आपल्याला सांभाळणार आहेत, महाराज आपलं रक्षण करणार आहेत, महाराजच आपलं कल्याण करणार आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.